श्री Swami Samarth. अनेक समस्या, अडचणी, चिंता आणि भीती. आजच्या धकाधकीच्या जीवनात असं कोण आहे ज्याला त्रास नाही? कधी मन खचतं, कधी नकारात्मक विचार मनात घर करतात, तर कधी खूप प्रयत्न करूनही अडचणी लवकर सुटत नाहीत. अशा वेळी मनात एकच प्रश्न येतो, आपल्या प्रार्थना देवापर्यंत पोहोचतात का? नामस्मरणात खरंच शक्ती आहे का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी समर्थांचे असे प्रभावी उपाय जे श्रद्धेने केल्यास अनेक सेवेकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणले आहेत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थांची कृपा. श्री Swami Samarth हे केवळ एक नाव नाही, तर ते भक्तांचा आधार, संकटातील तारक आणि निराश मनाला दिशा देणारी शक्ती आहेत. स्वामींची कृपा योग्य वेळी, योग्य प्रकारे नक्कीच कार्य करत असते, हे अनुभवातून सिद्ध झालेलं सत्य आहे. आपल्या आयुष्यात दुःख, भीती, चिंता, काळजी आणि नकारात्मकता सतत चिकटून राहते. काही वेळा अडचणींचं निरसन लगेच होत नाही, तेव्हा माणूस अधिकच अस्वस्थ होतो. अशा प्रसंगी सकारात्मक राहणं आणि नामस्मरणाची शक्ती अनुभवणं फार गरजेचं आहे. श्री स्वामी समर्थांचा जप, सेवा आणि स्मरण केल्याने मनाला शांतता मिळते आणि जीवनात योग्य निर्णय घेण्याची ताकद येते. प्रत्येक सेवेकऱ्याला कधी ना कधी स्वामींच्या कृपेचा एखादा तरी अनुभव आलेलाच असतो. आता पाहूया काही असे उपाय जे आपल्या अनेक अडचणी दूर होण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. सकारात्मकतेसाठी व अडचणी दूर करण्यासाठी उपाय. दररोज घरात श्रीसूक्त पठण केल्यास त्या घरात धनधान्याची कमतरता भासत नाही. घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होतं. मुख्य प्रवेशद्वारावर लाल रंगाच्या रिबीनमध्ये तांब्याचं एक नाडं बांधल्यास घरात सुख, शांती आणि आर्थिक स्थैर्य वाढतं असा अनुभव आहे. तसेच प्रत्येक गुरुवारी तुळशीला दूध अर्पण केल्यास धनलाभ होण्यास मदत होते. नोकरी किंवा व्यवसायात अडचणी येत असतील, कामात स्थैर्य नसेल, प्रयत्न करूनही यश मिळत नसेल, तर श्री गुरुचरित्राचा दहावा अध्याय दररोज श्रद्धेने वाचावा. हे वाचन केवळ ग्रंथवाचन नसून मनाला धैर्य, संयम आणि आत्मविश्वास देणारं आहे. कोर्ट कचेरी, वादविवाद, खटले अशा त्रासदायक परिस्थितीत अडकलेल्यांसाठी श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा अध्याय आणि श्री गुरुचरित्राचा चौदावा अध्याय दररोज दोन वेळा वाचावा. अनेक सेवेकऱ्यांनी या उपायांमुळे मानसिक ताण कमी झाल्याचा अनुभव सांगितला आहे. आता बोलूया नामस्मरणाच्या अद्भुत शक्तीबद्दल. ज्या घरात एक जरी भक्तिभावाने नामस्मरण करणारी व्यक्ती असते, त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबावर सकारात्मक परिणाम होतो. नामस्मरण म्हणजे फक्त शब्दांचा जप नाही, तर मन, विचार आणि ऊर्जा शुद्ध करणारी साधना आहे. शक्य असल्यास दररोज श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारक मंत्र नियमित बोला.
स्वतः जप करणं शक्य नसेल तर घरात मंद स्वरात रेकॉर्डिंग सुरू ठेवा. त्याचा परिणाम हळूहळू जाणवू लागतो. मनन, चिंतन आणि ध्यान याला आपल्या जीवनात फार मोठं महत्त्व आहे. मनुष्य आधी विचार करतो, मग उच्चार करतो आणि शेवटी कृती करतो. म्हणून विचार शुद्ध असणं फार आवश्यक आहे. स्वयंपाक करताना, काम करताना मनात नामस्मरण सुरू ठेवलं तर मन शांत राहतं आणि नकारात्मक विचार कमी होतात. शांत झोप लागण्यासाठी उपाय. अनेक वेळा कामाचा ताण, चिंता किंवा अडचणींमुळे रात्री शांत झोप लागत नाही. अशा वेळी झोपण्याआधी आपल्या इष्टदेवतेचं किंवा श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करा. तसेच ज्ञानेश्वरीच्या बाराव्या अध्यायातील पहिल्या सोळा ओळी वाचा. मन शांत होईल आणि हळूहळू झोप लागेल. लक्षात ठेवा, समस्या प्रत्येकाच्या आयुष्यात येतात, पण श्रद्धा, संयम आणि नामस्मरण यामुळे त्या समस्यांवर मात करता येते. Swami Samarth आपली परीक्षा घेतात, पण कधीही आपल्याला एकटं सोडत नाहीत. स्वामींवर विश्वास ठेवा, नामस्मरणाची कास धरा. योग्य वेळी योग्य मार्ग स्वतः स्वामीच दाखवतील. श्री Swami Samarth.